ग्रामीण भागातून I S S व I P S अधिकारी तयार व्हावं असं अनिकेत तटकरे यांनी म्हटलंय. पिंगोडे ग्रामपंचायतीचे दिवंगत सरपंच जनार्दन कोळी यांनी खासदार तटकरे यांच्यासोबत राहून त्याकाळी राजकारणात शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात मोठं काम केलं आहे. आमचे सहकारी संतोष कोळी आज आपल्या वडिलांप्रमाणेच शैक्षणिक सामाजिक कार्य करून भावी पिढी घडवण्याचं काम करत आहे. तर वेलशेत येथील गीता द तटकरे विद्यालयातील तटकरे यांचं मोलाचं सहकार्य आहे. आज या महाविद्यालयात दहावीपर्यंत विद्यार्थी चांगलं शिक्षण घेत असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेला सामोरे जाण्यासाठी वरदायिनी ट्रस्टच्या वतीने रोहा येथे लवकरच स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू होणार आहे. त्यामुळे कोकणासह ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी केवळ डॉक्टर इंजिनिअर न होता I S S व I P S अधिकारी व्हावं अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेतृत्व माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी व्यक्त केली आहे. खासदार सुनील तटकरे यांचा नुकताच संपन्न झालेला सत्तरावा वाढदिवस व पिंगोडे ग्रामपंचायतीच्या वतीने दिवंगत सरपंच जनार्दन कोळी यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या जयंतीचं औचित्य साधून संतोष कोळी मित्रमंडळ वेलशेत आंबेघर यांच्या वतीने पिंगोळे ग्रामपंचायतीच्या सभागृहात शुक्रवारी सकाळी संपन्न झालेल्या शैक्षणिक साहित्य, व्हाईट बोर्ड व डस्टबिन वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि यावेळेस ते बोलत होते. यावेळेस रायगड जिल्हा परिषद शाळा पिंगोडे, श्रीमती गीता the Tatkare माध्यमिक विद्यालय तसंच वेलशेत व आंबेघर येथील अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं आहे. तर पिंगोडे ग्रामपंचायत कार्यालयाबाहेर व परिसरात वृक्षारोपण देखील या ठिकाणी करण्यात आलं आहे.